आनंदी सांगळेने पटकावले कांस्यपदक. अस्मिता खेलो इंडिया महिला लीगमध्ये पटकावले कांस्यपदक. इंदोर, मध्यप्रदेश येथे सुरू असलेल्या अस्मिता खेलो इंडिया महिला लीगमध्ये छत्रे विद्यालय व जय भवानी व्यायामशाळेच्या आनंदी विनोद सांगळे हिने 51 किलो वजनी गटात यूथमध्ये चुरशीच्या लढतीत 76 kilo snatch, 88 kilo clean jerk असे एकूण 164 किलो वजन उचलून कांस्यपदक व 5000 रुपयांचे रोख पारितोषिक पटकावले. भविष्यातील उदयोन्मुख खेळाडू म्हणून आनंदीने आपल्या कामगिरीने अतिशय कमी वयात सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आनंदी सांगळेला छत्रे विद्यालयाचे क्रीडा प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे व आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती पाराशर यांचे मार्गदर्शन लाभले असून आनंदीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Awaaz N News Marathi, Manmad.